पेनूर येथे जनहित शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष प्रभाकर देशमुख यांनी दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या भावना जाणून घेतल्या. मोहोळ तालुक्यातील पेनूर येथील मदन चौरे यांच्या शेतात जाऊन महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष प्रभाकर भैया देशमुख यांनी दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या व्यथा आणि भावना जाणून घेतल्या. दूध दराबाबतीत जनावरांसाठी तुम्हाला चाराला खर्च किती येतो, गाईच्या दुधाला प्रति लिटर दर किती दिला पाहिजे, तसेच सुग्रास पेंड, चुरा पेंड, मक्याचा भरडा याबाबत सविस्तर चर्चा करून व्यथा जाणून घेतल्या.
मी महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटना संस्थापक अध्यक्ष प्रभाकर भैया देशमुख. माझ्या ह्या सोलापूर जिल्ह्याबरोबर महाराष्ट्र राज्यामध्ये अक्षरशः दूध उत्पादक शेतकरी संपलेला आहे. त्याचे प्रपंच उद्ध्वस्त झालेले आहेत. प्रति लिटर दुधाला गेल्या 2 महिन्यापासून 25 रुपये दर दिला जातोय गाईच्या आणि म्हशीच्या दुधाला 35 रुपये दर दिला जातोय. अक्षरशः एकीकडे सुग्रास पेंड, चुरा पेंड प्रत्येक वर्षी 300 ते 400 रुपयानं त्याची किंमत वाढली जाते. पशुखाद्याचे दर वाढले जातात. आणि या बाबतीत आता जर ह्या वर्षातला विचार केला तर आता ह्या 2 महिन्यात 25 रुपये प्रति लिटर गाईच्या दुधाला दर दिला जातो आणि सुग्रास पेंड, चुरा पेंड 1400 1300 रुपये होती, तर ती आता 1800 रुपयावर गेली. म्हणजे शासनाचा इतका बेजबाबदारपणा आहे.
ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.